हेलो हेलो, दादर में आ गया मैं मैं कोर्स कर रहा हूँ मैं और हम लोग को दादर में आता हूँ मैं। और देख।
नमस्ते मंडळी, welcome back to my new mini blog. बघा माझा मुलगा किती मस्ती करतो. काय करतोस रे?
हे?
काय करतोस?
मी जिम राहतो.
जिमला जातो?
हा.
अजून काय करतो?
आता काय करतो ना?
और क्या करता है तुम?
पढाई.
पढ़ाई और?
जिम.
और?
कराटे.
तो कराटे का प्रैक्टिस वीडियो क्यों नहीं बनाता?
मला माहित आहे.
काय माहिती?
माझा कराटे प्रॅक्टिस करतो मला घरी.
कराटेचा प्रॅक्टिसचा व्हिडिओ टाक ना मग मोबाईल व्हिडिओमध्ये.
हो, चांगलं आहे, माझं सुंदर लागतं.
तू हे बघा मंडळी, माझ्या मुलाने कसं तिकडे घाण म्हणजे कसं ठेवलं बघा ते बघा.
आता तुम्हाला कप्पा बसायला.
जेवला तिथे ठेवला, टावेल तशीच, बॅग तशी ठेवली, डबा अं, चपातीचा ति- तिथे ठेवलाय बघा. आणि गेला मध्ये. घरचे बोलतात ना, घरी बसून काय तुला काम आहे, किती काम असतं त्या बायकांनाच माहिती आहे असतं. म्हणून बायकांना मदत करा घरच्या कामामध्ये. आई असेल, बहीण असेल, तुमची बायको असेल, त्यांना सपोर्ट करा घरच्या कामामध्ये. एकतरी काम केलं ना त्या तुमच्या मिसेसचं दिल एकदम खुश होऊन जाईल. म्हणून सपोर्ट करा घरच्यांना घरच्या कामामध्ये.